राज्यात सध्या सुरक्षा व्यवस्थेतील बदलांमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. गृह विभागाच्या नव्या निर्णयानुसार शिवसेना उद्धव गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना झेड प्लस सुरक्षा कायम ठेवण्यात आले. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील सुमारे वीस आमदारांची सुरक्षा घटवण्यात आली. त्यामुळे शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. या निर्णयामागे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका असल्याची कुजबूज सुरू झाली आहे. गेल्या काही वर्षात राजकीय उलथापालथ झाल्यानंतर शिंदे गटाच्या आमदारांना वाय श्रेणीतील सुरक्षा देण्यात आली होती. मात्र आता पोलिसांच्या विशेष संरक्षण विभागानं या आमदारांच्या सुरक्षेचा पुनरावलोकन करून एक्स श्रेणीतील सुरक्षा प्रदान केली आहे. त्यामुळे प्रत्येक आमदाराला केवळ एक शस्त्रधारी सुरक्षा रक्षक मिळणार आहे. अचानक झालेल्या या बदलामुळे शिंदे गटाचे आमदार नाराज झाले. राजकीय सूत्रांच्या मते गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील मतभेद वाढत आहे. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये शिंदे गटाला विश्वासात घेतलं जात नसल्याच्या तक्रारी आल्यात. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी धोरणात्मक निर्णय प्रक्रियेत आपली भूमिका दुर्लक्षित असल्याचं जाहीरपणे बोलून दाखवलं होतं. त्यानंतर एस टी महामंडळाच्या प्रमुखपदी सचिवांची थेट नियुक्ती करण्यात आली होती. आता सुरक्षेतील कपात हे या मालिकेतील नवे पाऊल असल्याचं म्हटलं जात आहे. या घटनाक्रमावरून फडणवीस शिंदे गटाचे राजकीय वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा रंगू लागली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या हालचालींचा काय परिणाम होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.